नमस्कार शेतकरी मित्रांनो, बँकेच्या नियम व निकषानुसार आपल्या पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कर्जाच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील जे शेतकरी आपल्या अल्पमुदत पीक कर्जाची नियमानुसार व नियमित परतफेड करणाऱ्या अर्थात नियमित कर्जदार शेतकऱ्यांसाठी 9 फेब्रुवारी 2024 वार शुक्रवारी राज्यात राबविल्या जाणाऱ्या बिनव्याजी कर्ज योजनेसाठी 108 कोटी रुपयाची निधी वितरित करण्यासाठी शासन निर्णयाद्वारे मंजुरी देण्यात आली आहे. राज्यातील शेतकरी यांना सहकारी कृषी पतसंस्थांच्या माध्यमातून व्याजदरामध्ये वसुलीशी निगडीत प्रोत्साहन सवलत देण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून panjabrao deshmukh व्याज सवलत योजना राबविल्या जाणार आहे. आणि यामध्ये ज्या शेतकरी यांनी पीक कर्ज घेतले आहे व त्यांच्या पीक कर्जाची परतफेड वेळेच्या आत केली आहे अशा शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचे व्याज माफ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्यामध्ये राज्य सरकारच्या नवीन शासन निर्णयानुसार वर्ष 2021 पासून राज्य शासनाच्या माध्यमातून 3% व केंद्र सरकारच्या माध्यमातून 4% असे एकूण 60% व्याज हे 3 लाख रुपयाच्या मर्यादेपर्यंत माफ करण्यात येत असते. म्हणजेच राज्यातील शेतकरी यांना 3 लाख रुपयापर्यंतचे पीक कर्ज हे 0% व्याजदरात उपलब्ध करण्यात येत असते आणि यासाठीच बिनव्याजी कर्ज योजना शेतकरी यांच्यासाठी राबविल्या जाते. आणि याच योजनेकरता आता या शासन निर्णयाच्या माध्यमातून 108 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, 2023 व 2024 या वर्षासाठी panjabrao deshmukh व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून 360 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती व या निधीचे वितरण करण्यात आले आहे व आता नियोजन आणि वित्त विभागाच्या माध्यमातून 108 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी यांच्या माध्यमातून 30 जूनपर्यंत संपूर्ण कर्जाची परतफेड केली जाईल अशा अल्पमुदत पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना त्यांचे पूर्णपणे व्याज माफ केले जाते व त्यांना त्यांच्या व्याजाची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाते. आणि यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे बँकेकडून व्याज घेतले जाते व शासनाच्या माध्यमातून व्याज दिल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्याच्या व्याजाची रक्कम ही जमा केली जाते. बहुतांश बँकाच्या माध्यमातून शेतकरी यांच्याकडून कर्ज परतफेड करताना व्याजाची रक्कम माफ करून कर्ज भरून घेतले जाते आणि अशा प्रकारे पीक कर्ज व्याज सवलतीचा लाभ त्या शेतकरी यांना देण्यात येतो. परंतु यामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांची व्याजाची रक्कम मिळाली नाही आणि बँकने व्याज घेतले अशा स्वरूपाच्या देखील वेळोवेळी तक्रारी असतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या कर्जाची नियमित परतफेड करत असाल आणि तुमच्याकडून जर व्याजाची रक्कम घेतली नसेल किंवा आपल्याला या योजनेचा लाभ मिळाला नसेल तर तुम्ही उपनिबंधक कार्यालय या ठिकाणी तक्रार करू शकता किंवा तुमच्या बँक शाखेकडे याविषयी अधिकची चौकशी करू शकता.
तर मित्रांनो, आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलं की panjabrao deshmukh व्याज सवलत योजना म्हणजेच बिनव्याजी पीक कर्ज योजनेच्या संदर्भातला 9 फेब्रुवारी 2024ला निर्गमित झालेला शासन निर्णय व त्या संबंधित महत्त्वपूर्ण अशी माहिती. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की आपण शासनाच्या वेगवेगळ्या योजना व उपयुक्त अशी माहिती या ठिकाणी घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सहकार्य करायला विसरू नका, म्हणजेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.